दुष्टाशी मैत्री म्हणजे मृत्यूशी गाठ. गंगा नदीच्या तीरी गृध्रकूट नावाचा एक पर्वत आहे. तिथे एक मोठं पिंपळाचं झाड होतं. त्या झाडाला पुष्कळ फांद्या आणि ढोल्या असल्यानं ते पक्ष्यांचं राहायचं आवडतं ठिकाण होतं. त्यातील एका मोठ्या ढोलीत जरदगव नावाचं म्हातारं गिधाड राहत होतं. वय झाल्यानं त्याची नखं गळून गेली होती, डोळ्यांनी नीट दिसत नव्हतं. त्यामुळे ढोली बाहेर जाऊन शिकार करून खाणं त्या गिधाडाला शक्य नव्हतं. त्या झाडावर राहणाऱ्या बाकीच्या पक्ष्यांना त्याची दया यायची. ते आपल्या खाण्यातील काही भाग त्या गिधाडाला द्यायचे. त्यावर त्याचं पोट भरायचं. दिवसभर बाकीचे पक्षी चारा आणण्यासाठी उडून गेले की गिधाड त्यांच्या पिलांची काळजी घ्यायचं, त्यांचं रक्षण करायचं. असे दिवस जात होते. नेहमीप्रमाणे इतर पक्षी चारा आणण्यासाठी दूर उडून गेले. गिधाड आपल्या ढोलीत बसून होतं. तेवढ्यात दीर्घकर्ण नावाचं मांजर झाडाजवळ आलं. त्याला घरट्यातील पिलांचा वास लागला. ते मनाशी म्हणालं, ही पिलं खायला मिळाली तर मजा येईल. आपण झाडावर चढावं. मांजर झाडावर चढू लागताच त्याची चाहूल घरट्यातील पिलांना लागली. ती घाबरून चिवचिवाट करू लागली. त्यांना कळलं की आपला शत्रू येत आहे. पिलांचा आरडाओरडा ऐकून गिधाडाला कळलं की कुणीतरी परकं येत आहे, कदाचित शत्रू असेल. त्यानं दरडावून विचारलं, ए, कोण आहे ते? पुढे येऊ नको. गिधाडाचा आवाज ऐकल्यावर दीर्घकर्ण मांजर घाबरलं. मनात म्हणालं, अरे बापरे, हे गिधाड मला टोचून टोचून खाणार. तरीही ते मांजर हुशार होतं. त्यानं नीट विचार केला. नाही म्हणजे गिधाडाची भीती सगळ्यांनाच असते, त्यात काय, पण या भीतीला तोंड देणं चांगलं, बघूया तरी. <laughs> मांजर धैर्यानं ढोलीजवळ आलं आणि म्हणालं, महाराज, मी आपल्याला नमस्कार करतो. आपण मोठे आहात, ज्ञानी आहात. <laughs> त्या लबाड मांजराला गिधाडाचा विश्वास संपादन करून आपलं काम साधायचं होतं. गिधाडाने कोण आहे असं विचारल्यावर मांजराच्या लक्षात आलं की या गिधाडाला नीट दिसत नाही, तेव्हा त्याचा फायदा उठवला पाहिजे. ते नम्रपणे म्हणालं, मी दीर्घकर्ण नावाचं मांजर आहे. ए मांजरा, जा चालू लाग येथून, नाहीतर मी तुला ठार करीन.
तरीही न घाबरता दीर्घकर्ण मांजर म्हणालं, <laughs> महाराज महाराज, प्रथम माझं बोलणं तरी नीट ऐकून घ्या, मग मला मारणं योग्य असं वाटलं तर खुशाल मारा. मी केवळ मांजर आहे म्हणून मला मारणं योग्य नाही. अहो, माझं वागणं तरी बघा, मी अगदी धर्मशास्त्रात सांगितल्याप्रमाणे वागतो. तुझ्या या गोड बोलण्यानं मी फसणार नाही. तू मांजर आहेस आणि पिलं खाण्यासाठी आलायस नक्कीच. जा चालता हो. <laughs> छे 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 छे, मी मांस मच्छर खात नाही. उलट मी धार्मिक आहे. पवित्र गंगा तीरी राहून अहिंसा पाळून चांद्रायण व्रत करतो. पुष्कळ पक्षी माझ्याकडे येतात, अगदी निर्धास्तपणे. हो, पिलं खायचा दुष्ट विचार माझ्या मनात कसा बरं येईल? आणि बरं का, माझ्याकडे येणाऱ्या पक्ष्यांच्या तोंडून तुमच्या धर्माच्या ज्ञानाबद्दल, प्रेमळ स्वभावाविषयी मी ऐकलंय. हो, तुमच्यासारख्या वयोवृद्ध व्यक्तीकडून धर्माचं खरं स्वरूप जाणून घ्यावं म्हणून मी इथे आलोय. <laughs> आपल्या बोलण्याचा परिणाम चांगल्या प्रकारे गिधाडाच्या मनावर होत आहे हे त्या ढोंगी मांजराच्या लक्षात आलं. ते पुढे बोलू लागलं, <laughs> आणि हे बघा, मी तुमचा पाहुणा आहे नाही का? खरा गृहस्थ पाहुण्याला असा वागवतो का? सांगा बघू. पाहुण्याला असं हाकलून दिलं तर पाप लागतं असं म्हणतात. हं? जरदगव गिधाड दीर्घकर्ण मांजराच्या ढोंगीपणाला फसलं. म्हणालं, बरं बरं, पण पिलांना हात लावायचा नाही हा, सांगून ठेवतोय. छे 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 छे, अहो मी अहिंसेचं व्रत घेतलंय, मांस खाणं सोडलंय आणि या अरण्यात भाजीपाला मिळतो ना खायला. अहो कोणाला तरी मारून मी कशाला पापी हो? मांजराच्या बोलण्यावर गिधाडाचा पूर्ण विश्वास बसला. त्यानं मांजराला आपल्या ढोलीत राहायला बोलवलं. मग काय, मांजराचं कामच साधलं. थोडे दिवस गेल्यावर म्हातारं गिधाड झोपल्यावर दीर्घकर्णानं आपलं काम सुरू केलं. पक्षी चारा पाणी आणायला गेले असं पाहून त्यांच्या पिलांना मारून गिधाडाच्या ढोलीत आणून ते खाऊ लागलं. असं रोजच घडू लागलं. पिलांचे आई-बाबा परत आल्यावर पिलं नाहीत असं पाहून ते त्यांना शोधू लागले, रडू लागले. बरीच पिल्लं अशा प्रकारे खाल्ल्यावर मग एक दिवस आपलं काम उघडकीला येईल असं वाटून दीर्घकर्ण मांजर ढोलीतून बाहेर पडलं आणि लांब पळून गेलं.
इकडे पिलांचे दुःखी आईबाबा पिलांना शोधत जरदगव गिधाडाच्या ढोलीत शिरले. तिथे त्यांना पक्ष्यांची पिसं, हाडं मिळाली. त्यांना अतिशय दुःख झालं आणि राग आला. त्यांना वाटलं या गिधाडानंच आपल्या पिलांना खाल्लं. अरे दुष्ट गिधाडा, आमच्या पिलांना खाल्लंस का? असं म्हणून त्यांनी त्या निष्पाप आंधळ्या गिधाडावर हल्ला केला. त्याला चोचीने टोचून टोचून ठार केलं. तेव्हा मित्रांनो, गिधाडानं दुष्टाशी संगत केल्यानं ते स्वतःच नाश पावलं. भेटूया पुढच्या कथेच्या वेळी.